नमस्कार, पुन्हा आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे Satyajit Bhonkar Official या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा टॉपिक आपण तसा निवडलाय की आपल्या थोड्याशा जे आपले टॉपिक आहे, कंटेंट आहे, त्याच्या थोडंसं त्याच रिलेटेड आहे, परंतु थोडंसं वेगळं आहे. तो टॉपिक असा आहे की माणगावमधील पोपटीचा, आणि ते करण्याचं तात्पर्य असं आहे की माणगावच्या बाहेरील, स्पेशली आमच्या रायगडमध्ये याची ही पोपटी फेमस आहे या स्पेशली या महिन्यांसाठी, डिसेंबर हिवाळ्यामध्ये. आणि ते आउट ऑफ रायगडवाले आहेत त्यांना त्याचं फार कुतूहल असतं, आम्हाला तर आहेच, पण त्याचे प्रोसिजर कशा आहेत, ते बनवायची कशी, त्याला काय काय लागतात, हे कंटेंट लोकांना माहीत नव्हतं. तर बऱ्याचशा रिक्वेस्ट आल्या की आपण ह्या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मेसेज आले, रिक्वेस्ट आल्या की आपण ही पोपटी बनवावी, जेणेकरून लोक बघतील आणि त्यांना ते कळेल की त्या प्रोसिजर कशा आहेत, करावी कशी. आणि याचं पोपटीचं खासियत अशी आहे, ती पार्टी एक प्रकारची आहे, पण त्याची खासियत अशी आहे की लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. एक फॅमिली पार्टी टाईप होते आणि त्याची प्रोसिजर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. पोपटी म्हटलं की माणगावची आठवण येते. माणगाव म्हटलं तर रायगड जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाण. या ठिकाणातील आजच्या हिवाळ्यामध्ये स्पेशली डिसेंबर आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये खास करून एक पार्टी म्हटली जाते. आणि ती नुसती पार्टी नाही, तर ती पार्टी थोरा माणसांपासून सगळ्यांपर्यंत एन्जॉय करते, ती म्हणजे पोपटी. त्या पोपटीची खासियत अशी आहे की एक तंदुरी टाईप आहे, परंतु तंदुरी हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा आपल्या गावरान आपल्या अंगणामध्ये आणि शेतामध्ये बनवून खाण्यात मजाच वेगळी. त्याच्यासाठी आपण या व्हिडिओ बघतोय, आमची सगळी फॅमिली आहे आणि ही पोपटी पूर्ण फॅमिली एन्जॉय करते. असं नाही की फक्त एक वयोगटापुरती मर्यादित आहे. आणि त्यासाठी तुम्हाला एक पहिलं मडकं लागेल, त्याच्यामध्ये ह्या आपण शे वालाच्या शेंगा घेतल्यात, त्या वालाच्या शेंगा येतात त्याच सीझनला ही पोपटी खास करून माणगावमध्ये आणि माणगावच्या आसपासच्या परिसरात लावली जाते. त्याच्यासाठी साधन सामुग्री आपण म्हटले, मडकं आहे, शे आपण चिकन मॅरिनेट केलेलं आहे त्याची गरज आहे, अंडी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो आमच्याकडे भांबरोडाचा पाला असतो, तो अतिशय महत्त्वाचा आहे. तो आपल्या शेताच्या बांधावर असतो आणि त्याच्या तो असं म्हणतात की तो औषधी आहे, तो चांगला असतो खाण्यासाठी किंवा या पोपटीसाठी किंवा त्याचे गुणकारी बरेचसे फायदे आहेत. तो पाला आपण मडक्याच्या आतमधून पूर्ण कव्हर करून घेतो. मग त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेल्या शेंगा, पालाच्या शेंगा असतील, चिकन आहे, अंडी आहेत, काही लोक बटाटे टाकतात त्याच्यामध्ये, काही लोक अजून बरेचसे पदार्थ त्याच्यामध्ये टाकतात जे बॉईल करून आपण खाऊ शकतो. असं आम्ही मॅरिनेट केलं आहे. पहिलं आम्ही अर्धा एक तासापूर्वी चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं. सेम आपण चिकन मॅरिनेट करतो मसाल्यांमध्ये ते करून ठेवलं होतं. त्याच्यानंतर वालाच्या शेंगा आहेत त्यांना मीठ लावून ठेवलं होतं. नंतर अंडी आपल्या आपल्या कॅपॅसिटीनुसार किंवा मडक्याच्या कॅपॅसिटीनुसार अंडी, हे सगळं मिश्रण त्या मडक्यामध्ये आपण पहिलं भांबरोड्याचा पाला मगाशी म्हटलं घेतलं, त्यांनी मडका आतून कव्हर केला, मग एक एक थर लावले, त्याच्यामध्ये पुन्हा अंडी झाली, चिकन झालं, शेंगा झालं की वर त्याच्या पूर्ण मडक्याच्या तोंडाकडे पुन्हा आपल्याला टाईट एकदम त्या भांबुर्ड्याचा जो पाला आहे त्या पाल्याने त्याला कव्हर करायचे, जेणेकरून ती वाफ जे आपण हीट देतो, आग लावतो त्याला, ती पूर्ण आत ते वाफेवर ते बनवायचं आहे आपल्याला, ते कुठे लीक नाही राहिलं पाहिजे. आणि मग एंडवाला एकदम त्या मडक्याला आपण शेंगाने कव्हर केलं. शेंगाने कव्हर केल्यावर या व्हिडिओत आपण बघतोय की शेवटी मग त्याचा एंड जे तोंड आहे मडक्याचं ते आपण पुन्हा भांबुर्ड्याच्या पाल्याने एकदम पॅक केलं, त्याला सील केले आणि ते सील केल्यावर तो मडका पूर्ण तयार झाला आहे. सेम आम्ही दुसरा एक मडका व्हेजसाठी तयार केला, कारण आपल्याकडे व्हेज व्हेज खाणारे लोक पण असतात. मग त्याच्यात आपण काही लोक रताळी टाकतात, काही लोक बटाटे टाकतात, काही शेंगा तर आपल्या कॉमनच आहेत, कारण वालाच्या शेंगांशिवाय पोपटीला काही म्हणजे काही अर्थ नाही. त्या वालाच्या शेंगांवर गाणी पण भरपूर आलेली आहेत आणि त्या खासियत आहे. ते आम्ही दोन मडके तयार केले, एक आहे व्हेजचा, एक आहे नॉन व्हेजचा. हा असा बेस आमच्या अंगणामध्ये, हे आमचं घर आहे, त्या घराच्या अंगणामध्ये असा एक बेस तयार केला आमच्या बंधुराजांनी. ते बघा ते मडकं पूर्ण पॅक करून सील करून उलटं ठेवलेत, हे न विसरता करायचं आहे. आणि मग त्याच्या खाली आपली छोटी मोठी लाकडं असतील, त्याच्यानंतर लाकडाने त्यांना व्यवस्थित साईडने पॅक करून घ्यायचं, जेणेकरून ते जळायला पाहिजे, कारण ते आपण हीटवर बनवतोय, आपण त्यांना पूर्ण फ्राय करत नाही, तर आपण त्यांना स्टीम करतोय. आपल्या मुंबईच्या भाषेत बोलायचं झालं तर म्हणजे ते आपण वाफेवर बनवतोय. ती वाफ आहे, त्या भांबरुड्याच्या पाल्याचा सुगंध आहे, आपलं मॅरिनेट केलं चिकन आहे, अंडे आहेत, त्याने ते होतं. नंतर मग आपण त्या ह्याच्यावर गवत टाकलं, गवतानंतर लाकडं टाकली, गवत टाकले. आमच्या आ-, नुकतीच आम्ही अंगणाची साफसफाई केली होती. तो जो पाला झाला होता कचरा म्हणजे आपल्या ह्याचा झाडाचा, तो आम्हाला इथे यूज करायला मिळाला, म्हणजे टाकाव म्हणजे काही वेस्ट असं काही गेलं नाही. आणि मग शेवटी आपण ज्या प्रोसेसला जातो त्या प्रोसेसला म्हणजे ते कव्हर केल्याच्या नंतर काठी, लाकडं, गवत यांनी कव्हर केल्याच्या नंतर त्याला आग दिली. ही आग साधारणपणे आपण एक वीस मिनटं तरी आपल्याला ठेवावी लागते. वीस पंचवीस मिनटं आपल्याला ती ठेवायची, म्हणजे वीस पंचवीस मिनटामध्ये ही पोपटी जाते. तोपर्यंत दुसरी खासियत म्हणजे हिवाळ्यातच का करतात, तर हे बघितलं आपण आमचं आम-, अंगण आहे, त्या अंगणात आम्ही चेअर ठेवले आहेत, आमची पूर्ण फॅमिली आहे. तर आपण आपल्या फॅमिलीसहित ती वीस मिनटं आग पोपटी रेडी होईपर्यंत तुम्ही बाकीच्या गोष्टी एन्जॉय करू शकता. गप्पा गोष्टी असतील, शेअरिंग असेल, चर्चा असतील, ते पार्टी एन्जॉय करू शकता. वीस मिनिटानंतर आम्ही हा मडका काढलाय. काढताना तर सांभाळून काढा, जर आपण नवीन असाल तर हात भाजण्याचे चान्सेस असतात. मग आम्ही ते काढलं आणि ह्या पेपरवर आम्ही तुम्हाला दिसते अंडी बॉईल झालेली, चिकन, त्याच्यानंतर तो पाला होता तो आपण साईडला काढला. त्यानंतर वालाच्या शेंगा आहेत, चिकन आहे, अंडी आहेत. काही लोक बा-, मगाशी म्हटल्याप्रमाणे बटाटे टाकतात, ते बटाटे असतील, रताळे असतील, ज्या गोष्टी बॉईल करून खाऊ शकतो सगळ्या गोष्टी त्या आपण टाकतो त्याच्यामध्ये आणि त्याच्यातून ही पोपटी ऑलमोस्ट रेडी होते. अतिशय चविष्ट अशी खायला पो आपण घरच्या घरी तयार होणारी. तुम्ही तंदुरी खा, त्याचं चव वेगळी असते, या पोपटीची चव वेगळी आहे.
विशेष करून ही पोपटी कोणी खावी तर आपण सगळ्यांनीच खावी जे नॉनव्हेज खातात त्यांनी. तर दुसरं तात्पर्य की या पोपटी निमित्ताने एक संध्याकाळ आपल्याला सगळ्यांच्या सानिध्यात घालवता येते. आपल्या लहानांपासून थोरांपर्यंत, मित्रपरिवार असतील, फॅमिली सगळ्यांपर्यंत ही खाता येतं. आवर्जून व्हिडिओ बघा, पोपटी खा आणि एन्जॉय करा.